तुमचं कोणतंही शुभकार्य असो, व्यवस्था फक्त आमची. विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉल, भिवघाट. लग्न समारंभ, साखरपुडा, मुंज, जावळ, बारसे, रिसेप्शन, डिनर पार्टी, वाढदिवस, कंपनी मीटिंग यांसह अन्य कार्यक्रमांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आमच्या विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉलला. आमचा पत्ता खानापूर रोड, हॉटेल विशालजवळ, भिवघाट. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव दोनशे अकरा सव्वीस तीनशे चौतीस आणि अठ्ठ्याहत्तर आठशे पंच्याहत्तर चोवीस सातशे नऊ.
कोतवालांच्या विविध मागण्यांसाठी आज सांगली येथे सुरू असलेलं आंदोलन सदतीसाव्या दिवशीही कायम राहिले. सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले सदतीस दिवस झाले कोतवाल संघटनेने आंदोलन सुरू केले आहे. चतुर्थ श्रेणीमध्ये कोतवाल कर्मचाऱ्यांचा समावेश करावा यासाठी जिल्ह्यातील सर्व कोतवालांनी बेमुदत काम बंद व धरणे आंदोलन सुरू ठेवले आहे.
चतुर्थश्रेणी मिळण्यासाठी आम्ही हे आंदोलन लावलेलं आहे आणि आम्ही जेव्हा निर्णय जो घेतला आठ तारखेला त्यामध्ये आम्ही कुठेही आम्हाला मानधनवाढ मिळावी असा आमचा कुठेही प्रश्न नव्हता. तरी शासनानं आम्हाला मानधनवाढ करून आम्हाला परत एकदा आमच्यात फटाफूट पाडून आम्हाला कोतवालांना वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करून आम्हाला मानधनवाढ दिल्या. तरी आमची जी मागणी आहे चतुर्थश्रेणी जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमच्या राज्यभर जे आमचं आंदोलन जे चालू आहे ते अशाच पद्धतीनं चालू राहील. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा चतुर्थश्रेणीचा निर्णय घ्यावा, अन्यथा आमचे जे राज्यभर जे आंदोलन चालू आहे ते वेगळ्या तीव्र पद्धतीनं कसे करता येतील त्याचं आम्ही नियोजन आखून बसलेलो आहे. आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा चतुर्थश्रेणीचा मार्ग त्यांनी खुला करून आम्हाला सन्मानाने जगण्याची संधी द्यावी.
सांगली जिल्ह्यातील साडेचारशे कोतवाल या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याच्या परिणाम म्हणून सांगली जिल्ह्यातील महसूल विभागातील शेवटचा टप्पा हा कोतवाल असून त्याच्या या कारणामुळं, या चतुर्थश्रेणीच्या मागणीमुळं पूर्णपणे महसूल विभागाचं काम ठप्प झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या सातबारा मिळणे किंवा कोणत्याही दाखले उतारामध्ये अडचण प्राप्त होत आहे आणि हे वस्तुस्थिती खरी झालेलं आहे. आणि या आमच्या आंदोलनामध्ये पूर्ण सांगली जिल्ह्यातील सगळे महिला कोतवाल, त्याच पद्धतीने पुरुष कोतवाल पूर्ण सहभागी आहेत आणि पूर्ण सगळ्यांचा पाठिंबा आहे या संदर्भात.
दिनांक अकरा बारा दोन हजार अठरापासून आम्ही इथं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आमची जी मागणी आहे चतुर्थ श्रेणीची त्याच्यासाठी आम्ही इथं रोज येतोय आणि आम्हाला येण्याजाण्यासाठी आमची खूप फरफट होत आहे आणि जोपर्यंत शासन आम्हाला चतुर्थ श्रेणी दर्जा देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.